जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्हा चालक पोलीस दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण तसेच चालकवरील तांत्रिक प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, एकूण शंभरपैकी या तीन टॉपिकचे एकूण पंच्याहत्तर प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की तुमचा एकूण किती स्कोर आलेला आहे. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र म्हणजेच इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर भारतीय अंतरिक्ष अनुसंधान केंद्र म्हणजेच इस्रोचे मुख्यालय हे बेंगलुरू या ठिकाणी आहे. दुसरा प्रश्न बघूया, समुद्र सपाटीजवळ हवेचा दाब किती असतो? तर समुद्र सपाटीजवळ हवेचा दाब हा एक हजार तेरा पॉईंट दोन मिलीबार इतका असतो. तिसरा प्रश्न, ग्रीनिच येथे दुपारचे तीन वाजले असतील तर भारतात किती वाजले असतील? तर ग्रीनिच येथे जर दुपारचे तीन वाजले असतील तर भारतात आठ वाजून तीस मिनिटे इतका वेळ झाला असेल. चौथा प्रश्न, आसियान या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर आसियान या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय हे जकार्ता या ठिकाणी आहे. पाचवा प्रश्न, विद्युत रोध मोजण्याचे एकक कोणते? तर विद्युत रोध मोजण्याचे एकक हे आहे ओहम. सहावा प्रश्न, अन्नविष बाधेला जबाबदार जीवाणू कोणते? तर अन्नविष बाधेला जबाबदार हा कोलोस्ट्रेडियम हा जीवाणू असतो. सहावा सातवा प्रश्न, सूर्याच्या प्रकाशाला पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तर सूर्याच्या प्रकाशाला पृथ्वीवर पोहोचण्यासाठी आठ मिनिटे इतका वेळ लागतो. आठवा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक कोण? तर अर्थशास्त्राचे जनक आहे ॲडम स्मिथ. नववा प्रश्न, भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्राचे नाव काय? तर भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्राचे नाव आहे सिस्मोमीटर. पुढचा प्रश्न, विद्युत धारेचे एम के एस एकक कोणते? तर विद्युत धारेचे एम के एस एम एकक आहे एम्पियर. अकरावा प्रश्न, पेनिसिलिन या प्रतिजैविकाचे जनक कोण? तर पेनिसिलिन या प्रतिजैविकाचे जनक आहे डॉक्टर अलेक्झांडर फ्लेमिंग.
बारावा प्रश्न, पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठाखाली किती किलोमीटर खोलीपर्यंत आहे? तर पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठाखाली हा सहा हजार तीनशे एकाहत्तर इतका खोलीपर्यंत आहे. तेरावा प्रश्न, जांभळाचा गडद निळा रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे असतो? तर जांभळाचा गडद रंग हा अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे असतो. पुढचा प्रश्न, चिपळूण शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर चिपळूण शहर हे वशिष्ठी या नदीकाठी वसलेले आहे. पंधरावा प्रश्न, ध्वनीच्या हवेतील वेग किती असतो? तर ध्वनीच्या हवेतील वेग हे तीनशे त्रेचाळीस मीटर प्रति सेकंद इतका असतो. सोळावा प्रश्न, उत्तर भारतातील उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहणारे स्थानिक वाऱ्यांना म्हणतात. तर उत्तर भारतातील उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहणारे स्थानिक वाऱ्यांना लू असे म्हणतात. सतरावा प्रश्न, थर्माकॉल कशापासून बनवले जाते? तर थर्माकॉल हे पॉलिस्टायरीन पॉलिस्टायरीन यापासून बनवले जाते. अठरावा प्रश्न, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता? तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका आहे राजापूर. एकोणावीसवा प्रश्न, ब्रिटिशांनी बंदी बनवलेला थिबा हा कोणत्या देशातला राजा होता? तर थिबा राजा हा म्यानमार या देशातला होता. वीसवा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेला आहे. एकविसवा प्रश्न, बखर हा लेखनाचा बखर हा टिंबटिंब लेखनाचा एक प्रकार आहे. तर बखर हा इतिहासाचा लेखनाचा एक प्रकार आहे. बावीसवा प्रश्न, भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? तर भारतातील पहिली अणुभट्टी आहे अप्सरा. तेवीसवा प्रश्न, नागरिकांचे मूलभूत हक्क संरक्षण करण्यासाठी न्यायालय खालीलपैकी कोणते आदेश देऊ शकते? तर न्यायालय हे परमादेश पण देऊ शकते, अधिकारपुच्छा आणि उत्प्रेक्षण म्हणजे हे तिन्ही देऊ शकतात, म्हणजे यापैकी सर्व हे आपला उत्तर होईल. पुढचा प्रश्न, चोवीसवा प्रश्न, विषमज्वर कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर विषमज्वर हे साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळे होतो.
पंचवीसवा प्रश्न, मानवी रक्ताचा सामू किती असतो? तर मानवी रक्ताचा सामू हा सात पॉईंट चार इतका असतो. सव्वीसवा प्रश्न, जागतिक मराठी दिन भाषा दिन टिंबटिंब. जागतिक मराठी भाषा दिन हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी असतो. एक सत्तावीसवा प्रश्न, उदासीन पदार्थांचे सामूमूल्य टिंबटिंब असते. तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे उदासीन पदार्थांचे सामूमूल्य हे सात असते. अठ्ठावीसवा प्रश्न, महिपतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर महिपत किल्ला हा संगमेश्वर या तालुक्यात आहे. एकोणतीसवा प्रश्न, एस आय पद्धतीत बलाचे एकक कोणते? तर एस आय पद्धतीत बलाचे एकक आहे न्यूटन. तीसवा प्रश्न, पॅसिफिक महासागरातील सर्वात खोल गारता कोणती? तर पॅसिफिक महासागरातील सर्वात खोल गारता आहे मरियाना गारता. एकतीसवा प्रश्न, ए बी रक्तगटाचा शोध कोणी लावला? तर ए बी रक्तगटाचा शोध हा डिकॅस्टो व स्टर्ली यांनी लावला होता. बत्तीसवा प्रश्न, दक्षिणायन हा कालखंड कोणता? दक्षिणायन हा कालखंड आहे एकवीस जून ते बावीस डिसेंबर. तेहतीसवा प्रश्न, मोरो त्र्यंबक पिंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात कोणत्या पदावर होते? तर मोरो त्र्यंबक पिंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात प्रधान या पदावर होते. चौतीसवा प्रश्न, आता यापुढचे प्रश्न बघा, हे तांत्रिक प्रश्नावर आधारित आहे. तर पहिला प्रश्न बघूया, चौतीसवा प्रश्न, हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारासमोर वाहन थांबवणे हे टिंबटिंब. तर हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारासमोर वाहन थांबवणे हे काय आहे? अयोग्य आहे. पस्तीसवा प्रश्न, कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? तर एअर हॉर्नला परवानगी नाही, वेगळ्या आवाजाचा हॉर्नला परवानगी नाही आहे, तर इलेक्ट्रिक हॉर्नला काय आहे? परवानगी आहे. छत्तीसवा प्रश्न बघूया, चुकीचे विधान निवडा. चुकीचे निव विधान निवडायचे आपल्याला. आम्लात तांबडा लिटमस रंग निळा होतो, तर आम्लात तांबडा लिटमस पत्र हा काय असतो? निळा नसतो. कसा असतो मग? हाच आपला काय आहे? चुकीचा पर्याय आहे. सैतीसवा प्रश्न, सावध करणाऱ्या चिन्हांचा आकार कसा असतो? तर सावध करणाऱ्या चिन्हांचा आकार हा त्रिकोणी असतो.
अडतीसवा प्रश्न, पादचारी सडक पार करण्यासाठी प्राधान्य असलेल्या क्रॉसिंगला काय म्हणतात? तर पादचारी सडक पार करण्यासाठी प्राधान्य असलेल्या क्रॉसिंगला आपण झेब्रा क्रॉसिंग असे म्हणतो. एकोणचाळीसवा प्रश्न, टिंबटिंब या ठिकाणी वाहने उभी करू शकता. तर यापैकी पादप पदपथावर आपण वाहने पार्क करू शकत नाही. त्याच्यानंतर हॉस्पिटलच्या दारासमोर पण उभी करू शकत नाही. त्यानंतर न्यायालयाच्या दारासमोर पण उभी करू शकत नाही. म्हणजे आपलं उत्तर काय होईल? यापैकी नाही. चाळीसवा प्रश्न, वाहन ओलांडण्यास ओव्हरटेकिंग करण्यास मनाई केव्हा असते? तर वाहन ओलांडण्यास किंवा ओव्हरटेकिंग करण्यास मनाई हे जेव्हा समोरील रस्ता स्पष्ट दिसत नसेल आणि जेव्हा समोरील रस्ता अरुंद असेल. इकडं मनाई जेव्हा रस्त्याचा मध्यभागावर तुंड पायरेषा आहे, इकडं आपण काय ओव्हरटेकिंग करू शकत नाही. म्हणजे आपलं उत्तर काय होईल? ए आणि ब दोन्ही बरोबर. एक्केचाळीसवा प्रश्न, टेलगेटिंग या शब्दाचा अर्थ. टेलगेटिंग म्हणजेच पुढील वाहनाचा मागे अगदी नजीक पुढील वाहनावर आदळण्याचा धोका निर्माण होईल अशा पद्धतीने वाहन चालविणे. बेचाळीसवा प्रश्न, आदेश देणारी चिन्हे गोलाकार असतात व त्यांचे पालन न केल्यास टिंबटिंब. यांचा आदेश न केल्यावर आपल्यावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. त्रेचाळीसवा प्रश्न, वाहन चालकाने आपले वाहन रस्त्याच्या उजव्या बाजूने चालवावे, रस्त्याचा डाव्या बाजूने चालवावे. तर आपला उत्तर काय होईल? रस्त्याचा डाव्या बाजूने चालवावे. आणि जेव्हा ओव्हरटेक करायचं असेल तेव्हा कोणत्या बाजूने करू शकतो आपण? ओव्हरटेक हा उजव्या बाजूने करू शकतो. पुढचा प्रश्न, समोरील वाहन ओलांडण्यासाठी ओव्हरटेक करण्यासाठी त्या वाहनाचा उजव्या बाजूकडून जावं लागेल. उत्तर काय होईल आपला? त्या वाहनाचा उजव्या बाजूकडून जावं लागेल. पुढचा प्रश्न, रुग्णवाहिकेचा सायरन ऐकू येताच तुम्ही टिंबटिंब काय करणार आपण? रुग्णवाहिकेचा सायरन ऐकताच आपण काय करणार? वाहन रस्त्याचा डावीकडे घेऊन त्यास मार्ग दिला पाहिजे. हा आपला उत्तर होईल. शेहेचाळीसवा प्रश्न, पोलिसांनी वाहन थांबवण्याचा इशारा केल्यास काय कराल? ताबडतोब वाहन जागेवरच उभे कराल? नाही. मागील वाहनांची काळजी घेऊन सुरक्षित स्थळी वाहन थांबवाल. हा आपला उत्तर बरोबर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे? तर याचा उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघू.
चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? तर चालकाच्या दृष्टीने ब्लाइंड स्पॉट म्हणजे प्रत्यक्षपणे आरशामध्ये सुद्धा न दिसणारा भाग, ज्यालाच काय म्हणतात? Blind spot. एकोणपन्नासवा प्रश्न, ड्रायव्हिंग लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा किती? तर ड्रायव्हिंग लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा ही आहे अठरा वर्ष. पुढचा प्रश्न, शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालविताना पाटी प्रदर्शित करणे गरजेचे आहे. तर कोणती पाटी आहे ती? तर एल नावाची पाटी. एकावन्नवा प्रश्न, थांबा रेषा याचा अर्थ काय? तर थांबा रेषा म्हणजेच या रेषेपूर्वी वाहन थांबवावे. या रेषेपूर्वी काय करावं लागेल? वाहने थांबवावे लागेल. बावन्नवा प्रश्न, एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर टिंबटिंब. तर एक मार्गी वाहतुकीच्या रस्त्यावर आपण काय करू शकत नाही? तर रिव्हर्समध्ये रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालू शकत नाही. त्रेपन्नवा प्रश्न, वळण रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास वाहन ओलांडण्यास जा ओलांडून जाण्यास टिंबटिंब तर परवानगी असते का? परवानगी नसते. पुढचा प्रश्न, शाळेजवळ वाहनांची कमाल वेग मर्यादा किती असावी? तर शाळेजवळ वाहनांची कमाल वेग मर्यादा ही ताशी पंचवीस किलोमीटर इतकी असावी. पंचावन्नवा प्रश्न, खालीलपैकी कोणते आवृत्तीवाचक संख्या विशेषण नाही? तर आता या क्वेश्चनपासून पुढचे सर्व क्वेश्चन हे कोणते आहे? मराठी व्याकरणाचे आहे. तर प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते आवृत्तीवाचक संख्या विशेषण नाही? तर यापैकी साठावे हे आवृत्तीवाचक विशेषण नाही. पुढचा प्रश्न, देवाची करणी आणि नारळात पाणी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तर याचा उत्तर होईल आपला परमेश्वराच्या कृतीचा उलगडा मनुष्याला होत नाही. पुढचा प्रश्न, नाकापासून शेंडीच्या टोकापर्यंत याचा समासिक शब्द निवडा. तर याचं उत्तर काय होईल आपला? नख शिखांत. अठ्ठावन्नवा प्रश्न, विभक्तीचे प्रकार किती? तर विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? तर एकूण आठ प्रकार आहे. एकोणसाठवा प्रश्न, शेम या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द नाही? तर शेम या शब्दाचा कृश हा समानार्थी शब्द नाही. पुढचा प्रश्न बघूया. साठवा प्रश्न, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? तर यापैकी हिमालय हे भाववाचक नाम नाही. तर हिमालय हे कोणते नाव आहे? तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. पुढचा प्रश्न, माझी आई अशी होती जशी असतेच आई या वाक्यातील अलंकार ओळखा. तर या वाक्यात कोणता अलंकार आहे? तर या वाक्यात अनन्वय हा अलंकार आहे.
बासष्टवा प्रश्न, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात? तर वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांचा परस्पर संबंधाला आपण प्रयोग असे म्हणतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वर्ण महाप्राण नाही? तर ख हा महाप्राण आहे, छ हा पण महाप्राण आहे, च महाप्राण आहे, पण द हा महाप्राण आहे का? तर महाप्राण नाही. तर आपला उत्तर काय होईल? द. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता तद्भव शब्द नाही? तर तद्भव शब्द हा आपला कोणता होणार नाही? तर ग्राम हा आपला तद्भव शब्द होणार नाही. तर पुढचा प्रश्न, उभयान्वयी अव्यय ओळखा. उभयान्वयी अव्यय कोणता होईल आपला? तर उभयान्वयी अव्यय आहे याच्यापैकी परंतु. सहासष्टवा प्रश्न, ओमफस होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? तर ओमफस म्हणजे एखादी गोष्ट तडीस न जाणे. एखादी गोष्ट तडीस न जाणे. आपलं उत्तर काय होईल? सी, एखादी गोष्ट तडीस न जाणे. पुढचा प्रश्न, रिठावर दिवा लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? तर रिठावर दिवा लावणे म्हणजेच वंश चालविणे. उत्तर काय होईल आपला? ऑप्शन क्रमांक सी, वंश चालविणे. अडुसष्टवा प्रश्न, ठणठणपाळ या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ नाही? ठणठणपाळ यापैकी बघा निर्धन आहे, बुद्धिहीन, शीघ्र क्रोधी हा आपला उत्तर बरोबर होईल. एकोणसत्तरवा प्रश्न, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्याचा प्रकार निवडा. तर आम्ही जातो आमच्या गावा या वाक्याचा प्रकार कोणता होईल? तर याच्यामध्ये फक्त काय आहे? केवळ वाक्य आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते साधित क्रियापद नाही? हाताळतो हा साधित क्रियापद आहे, पाणावले आणि पुढारली हे साधित क्रियापद आहे. तर खाईल हा साधित क्रियापद आहे का? तर साधित क्रियापद नाही. पुढचा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा. केडी केडे बरोबर आहे, केडी केडे केडी बरोबर आहे, नाणे नाणी बरोबर आहे, मटके मटकी बरोबर आहे आणि लोणी लोणे हे काय झालं मग? चूक झालेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंगी नसलेला शब्द कोणता? तर पुल्लिंगी नसलेला शब्द कोणता आहे? तर काया हा पुल्लिंग नसलेला शब्द आहे. पुढचा प्रश्न, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर शाश्वतचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? अल्पकाळ. चौऱ्याहत्तरवा प्रश्न, थंडा फराळ करणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय? तर थंडा फराळ म्हणजे उपाशी राहणे.
शेवटचा प्रश्न, अयोग्य जोडी निवडा. अर्धे मुर्दे बरोबर आहे, आणि बाणी बरोबर आहे, आचार विचार बरोबर आहे, म्हणजेच यापैकी नाही हे उत्तर आपला बरोबर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पंच्याहत्तर प्रश्न घेतलेले आहेत. तर पंच्याहत्तरपैकी आपले किती प्रश्न बरोबर आले आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भेटूया अशाच प्रकारचा पुढच्या पेपरमध्ये, तोपर्यंत जय हिंद.